उलट आम्हाला बोलावलं जातं, तुम्ही बसता का त्यांच्यासोबत? तर रवी तुमचं ऍडजस्टमेंट होते का? नाही होत तर मग तुमच्यावरच खोट्या केसेस करू. बापाचा पट लागलाय का? हा? यांच्याकडे मी आज न्याय मागण्यासाठी ते अमरावतीमध्ये पत्रकार आपल्या बंधूंसमोर इथे आलेला आहे. आज अमरावतीमध्ये पूर्णतः आपण बघाल तर तालिबानी कारभार सुरू आहे एक प्रकारचा. कारण सामान्य नागरिक हा न्याय मागायला जाणार कुठे? एक तर पोलीस स्टेशनमध्ये जाणार, तर राजकीय दबाव तंत्राच्या याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी आहेत त्यांच्या याच्यातच काम करत आहे. त्यानंतर सामान्य माणूस हा जास्तीत जास्त न्यायालयामध्ये जातो किंवा एक बाबासाहेबांनी आपल्याला घटनेच्या आधारे न्याय मिळवण्यासाठी एक ती विशिष्ट सिस्टीम आपल्यापाशी असल्यामुळे तिथे जाऊन आम्ही न्याय मागायचा प्रयत्न करत आहे. प्रकरण असे आहे की शंकरनगरमध्ये जयरामनगर आहे. त्या जयरामनगरमध्ये एक प्लॉट आहे 13,000 स्क्वेअर फीटचा. त्या 13,000 स्क्वेअर फीट प्लॉटचा न्यायालयामध्ये हे चालू आहे, न्यायप्रविष्ट आहे तो. आणि त्याच्यामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाने आम्हाला स्टे दिलेला आहे किंवा no create third party interest म्हणून, तर त्यामध्ये तिसरा कोणी हस्तक्षेप करू शकणार नाही. असे असताना अमरावतीचे दबंग आमदार आहेत रवी राणा यांनी त्या प्लॉटमध्ये एक महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाची कुठलीही परवानगी न घेता तिथे एक इमारत बांधली. बरं, ती इमारत बांधल्यानंतर आम्ही ते प्रकरण लोकशाही दिनामध्ये सौम्या शर्मा आहेत अमरावतीचे आयुक्त, त्यांच्याकडे सांगितलं की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, याच्यावर कोर्टाचा स्टे आहे, याला बांधकामाची परवानगी कुठलीही देण्यात आलेली नाही आहे. तर त्या सौम्या शर्मा मॅडमनी सांगितलं की ही इमारत पाडण्यात यावी, ही इमारत पाडण्यात यावी असं त्यांनी आदेश लोकशाही दिनामध्ये पारित केल्यानंतर अमरावतीचे बडनेराचे तुमचे दबंग आमदार आहेत, त्यांचा त्या प्रॉपर्टीवर डोळा आधीपासूनच होता. त्यांनी तिथे ते बांधलं आणि तिथे मग ते काय करतात, दिनांक 18/11/2025 ला अमरावतीमध्ये दैनिक प्रतिदिन हा जो पेपर आहे त्यामध्ये ते एक न्यूज त्यात प्रकाशित करतात की सदर इमारतीमध्ये आता भारतीय जनता पार्टी ते एक राष्ट्रीय पार्टी आहे, हा, त्या पार्टीचं आणि युवा स्वाभिमानचं तिथे आम्ही ऑफिस तयार करत आहे आणि त्याचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले पालकमंत्री तथा महसूल मंत्री, महसूलशी संबंधित तो विषय आहे, महसूलशी संबंधित आहे, कोर्टात प्रकरण चालू आहे. कोर्टात प्रकरण चालू असताना महसूल विभागाशी संबंधित असताना तेच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या हस्ते त्या इमारतीचं आम्ही उद्घाटन करतो म्हणून. म्हणजे हे चाललंय का अमरावतीमध्ये काय तालिबानी कारभार किंवा राजकीय दबावतंत्राचा वापर करून लोकांच्या प्रॉपर्टी का तुम्ही गिळंकृत करण्यासाठी हे करताय का? मग आम्ही सामान्य माणसांनी न्याय मागायला जायचं तर कुठे जायचं, कोणाकडे जायचं? पोलीस स्टेशनवर तुमची वचक, तुमच्या न्याय प्रणालीस तुम्ही आदेश मानत नाही. माझ्यापाशी हा स्टेची कॉपी आहे, याच्यामध्ये स्टे दिलेला आहे कोर्टाने, केवळ जोपर्यंत याचा अंतिम निर्णय लागत नाही तोपर्यंत यामध्ये कोणी हस्तक्षेप करणार नाही. मग रवी राणा, आमचा आशिष मालू म्हणून यांचा एक हस्तक आहे रवी राणाचा, आशिष मालू, अनुराग मालू, हा लँड माफिया अमरावतीतला, तो अमरावतीतल्या अशाच प्रॉपर्टी ज्या आहेत त्या शोधत राहतो आणि रवी राणापाशी घेऊन जातो आणि ते मग त्याच्यावरती त्याला कसं ट्रॅक करून ते प्रॉपर्टी गिळंकृत करण्याकरता ते विविध आपले हटकंड अपनावतात. परंतु मला हे नाही समजत मग सामान्य माणसांनी जायचं तर कुठे जायचं? आज न्याय प्रणालीवर ते म्हणजे यांचे हे नाही राहिलेलं आहे. आम्ही न्याय मागायचं का की जिसकी लाठी उसकी भैंस असं झालेलं आहे का अमरावतीमध्ये?
अरे आम्ही करायचं तर काय करायचं? तुमचे पोलीस स्टेशन मॅनेज. आता मला एक अपेक्षा आहे की अमरावतीमध्ये नवीन CP साहेब आले आहे म्हणतात, ते खूप चांगले आहे म्हणतात, दबंगशाहीने ते सगळं म्हणजे क्रिमिनल लोकांना किंवा असे जे हे आहे त्यांना ते बचक देण्याचा प्रयत्न करत आहे. अरे हा माझा मुलगा आहे साहिल हिरुळकर. अरे आमच्या घरावर माझ्या वारणा कंपनीच्या गाडीवर रात्रीची येऊन तिथे दगडांनी फोडतात, गाड्या फोडतात आमच्यावाल्या ते. आणि पोलीसवाले, काही पोलीसवाल्यांचे मी नाव नाही सांगणार, पण पोलीसवाल्यांचे मला फोन येतात की तुम वो भाऊ के, रवि भाऊ के साथ में बैठ जाओ, तुम्हारे को क्या है, पैसे हम दिला देते देते, नहीं मानेंगे तो जान से जाएंगे. अरे एवढी म्हणजे एवढी महाराष्ट्रामध्ये जीव हा एवढा स्वस्त झालेला आहे का? मग आम्ही विश्वास करायचा तर कोणावर करायचा? अरे हा मी चॅलेंज करतो, जो कोणी हा राजकारणी व्यक्ती असेल ना त्याला मी चॅलेंज करत आहे की तुला मारायचं तर मला मार. मी माझा पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट टाकलाय. माझ्या जीवाला जर कमी जास्त कुठं काही झालं किंवा माझ्या फॅमिलीला काही कमी जास्त झालं किंवा माझे पार्टनर आहे राजेश तलरेजा त्यांच्या फॅमिलीला किंवा त्यांना काही कमी जास्त झालं, त्याचा संपूर्ण जबाबदार बडनेराचा आमदार रवी राणा हा राहील. त्याला कुठल्याही त्याला म्हणजे जर आज खरोखर न्यायप्रणाली जिवंत असेल तर त्याला त्यांनी हे घ्यावी, नाही तर मला CP साहेबांना मी आता उद्या भेटणार आहे, माझे 4-5 मित्रांना घेऊन त्यांना भेटणार आहे. त्यांना नवीन CP साहेबांना हा प्रकार कुठलाच माहीत नाही आणि त्यांना समजावून सांगणार आहे की एक तर तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन द्या. प्रोटेक्शन कोणापासून? तर गुंडांपासून नाही, या विधानसभेमध्ये बसलेल्या आमदारांपासून आम्हाला तुम्ही प्रोटेक्शन द्या. आमच्या घरावरती, आमच्या याच्यावरती दगड मारल्या जातात, पोलिसांच्या याच्यामध्ये आम्हाला पोलिसांचे फोन येतात, माझं रेकॉर्डिंग आहे त्याच्यावाल्या, पण मी कोणाला प्रशासकीय अधिकाऱ्याला अडचणीत आणू इच्छित नाही म्हणून मी ते हे नाही केले. परंतु तुम्ही याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही सामान्य जनतेला एवढं हे नका समजू. सामान्य जनतेने तुम्हाला निवडून यासाठी दिलेलं आहे की तुम्ही गोरगरिबांची सेवा करू शकत, तुम्ही न्यायप्रविष्ट, तुम्ही आमचे नोकर आहात. आमदार खासदार हे आमचेवाले नोकर आहेत ना की त्यांनी स्वतःला राजे महाराजे समजून त्या जनतेवरती अन्याय करायला पाहिजे म्हणून. आणि फडणवीस साहेब, आपण मागच्या अधिवेशनामध्ये आपण बरोबर बोललात की बाहेर अशी चर्चा आहे की आमदार माजलेले आहेत, अशी चर्चा बाहेर आहे. मग हे तुम्ही तुमच्या फडणवीस साहेब, तुम्ही तुमच्या या अशा निष्ठुर आणि अशा निकृर आमदारांना तुम्ही समज द्या ना, त्यांना वेळीच त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना तुम्ही समज देऊन घरी बसवा ना. त्यांचे पोटं एवढे भरलेले आहे अमरावतीमध्ये नुसतं. अरे लँड माफिया म्हणजे लँड माफियाला काही लिमिट असते, काही हे असते, त्यांना तर काही लिमिटच नाही राहिलेली आहे. आपलं अमरावतीचं देशातल्या 16 रेल्वे स्टेशनमध्ये एक ते रेल्वे स्टेशन आहे, 16 रेल्वे स्टेशनमधलं एक ते रेल्वे स्टेशन आहे, मॉडेल रेल्वे स्टेशन आहे, जे अमरावतीच्या राष्ट्रपती होत्या त्यांनी ते त्या असल्यामुळे त्यावेळेला इथे रेल्वे स्टेशन आणि तो एक आपला मॉल इथे बनलेला आहे. ते आपल्या भारताचं एक अमरावतीचं आपलं त्याच्यामध्ये एक अहोभाग्य आहे की आपल्याला ते मिळालेलं आहे. हा त्या मला सांगा बरं, कोणीतरी आज अमरावतीच्या जनतेने आवाज उचलला का की त्या रेल्वे स्टेशनच्या बाजूची जी जागा आहे तिथे आज काय बनते, कोणाला तरी माहित आहे का? कोणाला ती जागा कोणाच्या कारकिर्दीमध्ये, कोणाच्या खासदारकीमध्ये ती विकल्या गेली किंवा ती लीज पेंडन्सीवरती दिल्या गेली? आणि हे अधिकार यांना कोण दिले? हे यांना अधिकार कोणी दिलेले आहे? त्यानंतर हे आपले जे भानखेडा आहे हे एक पर्यटन स्थळ म्हणून घोषित झालेलं ब्रिटिश काळात ते जागा म्हणजे जे फॉरेनमधून आलेले पक्षी होते त्यांच्यासाठी ते संचार करण्यासाठी ती जागा सोडण्यात आली होती. तिथे तुम्ही म्हणजे काहीतरी ट्रस्ट निर्माण करता, तिथे तुम्ही ते अंबानी अदानी जे देशाला विकत घेणारे सध्याचे जे दलाल आहेत त्यांना तुम्ही तिथे अंबुजा नावाच्या सिमेंटच्या कारखाने लावासाठी देता, त्या करोडो रुपये दलाल करता. लाज वाटायला पाहिजे. अमरावतीची संस्कृती काय आहे? अमरावतीला तुम्ही नेऊन कुठं राहिलेले आहे? आणि तुमचे ते रोजचे सडले स्टेटमेंट त्याच्यावरती एक एक हजार लोकांच्या घाणेरड्या प्रक्रिया येतात. अरे अशा अशिक्षित आमदार अमरावतीला याची गरज नव्हती. अमरावतीमध्ये सुदाम काकासारखे होऊन गेले. त्यांनी निस्वार्थपणे बिचारे जेव्हा रिटायरमेंट होऊन गेले ना तर त्यांनी एक बॅग भर त्यांच्याकडे काहीच नसेल असे निस्वार्थ त्यांनी सेवा केली. पण आज आम्ही पाहतो राजकारण हा सर्वात मोठा धंदा बनवलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज आपण बघतो तर नुसतं बिझनेस, सगळ्यात मोठा जर बिझनेस कोणता असेल तर तो राजकारण झालेला आहे. आजच्या याच्यामध्ये सामान्य जनतेने काय करायचं? सामान्य जनता फक्त तमाशा बघत आहे तुमचेवाले. तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. साल्या तुमच्या 70 पिढ्या, 70 पिढ्या तुमच्या चालेल एवढ्या प्रॉपर्टी तुमच्या पाशी आज असताना तरी हावरटपणा करून तुम्ही गोर गरिबांच्या आजही प्रॉपर्टी हडप करता. त्याला का म्हणून लाज नाही वाटत तुम्हाला अशा गोष्टी करताना? मला हे नाही समजत आहे. सामान्य नाही. अरे प्रॉपर्टी जाऊ द्या, मरेल तर काही एक रुपया माझ्यासोबत जाणार नाही किंवा कुणाच्या पण नीतिमत्ता सोडली. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. साल्यानं तुम्ही काय होते 20 वर्षामध्ये, तुम्ही काय होते 2000च्या याच्यासाठी भडवत होते. आज तुमच्यापाशी 20,000 25,000 करोड रुपयाच्या प्रॉपर्टी तयार झाल्या, तुमच्या इन्क्वायरी नाही लागत रे. हा, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जातो, न्याय मागासाठी जातो, तिथे पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर रिपोर्ट घेतला नाही जात, आमच्यावरती साहेब अन्याय केला जाते. आज माझ्यापाशी मी 10 रिपोर्ट दिले साहेब रेल्वे पोलीस स्टेशनला, माझ्या याच्यावरती कुठलीच कारवाई नाही झाली. पण आमच्यावरती उलट आम्हाला बोलावलं जाते, तुम्ही बसता का त्यांच्यासोबत? तर रविवार तुमचं ऍडजस्टमेंट होते का? नाही होत तर मग तुमच्यावरच खोट्या केसेस करू. बापाचा पट लागलाय का? हा, म्हणजे हे लागलेलं आहे का? आम्ही म्हटलं 10 केसेस करा तुम्ही आमच्यावरती, चालेल. आम्ही हे कोर्ट नाही, आम्ही हायकोर्टामध्ये FIR quash करू, पण आम्ही न्याय सुप्रीम कोर्टामध्ये जायचं काम पडलं तरी करू. हा वाद आमचा प्रॉपर्टीसाठी किंवा याच्यासाठी नाही, हा आमचा तत्वानी चालतोय. आम्हाला नीतिमत्तेने न्याय पाहिजे. फडणवीस साहेब, तुम्ही आताही लक्ष द्या, तुमचा भारतीय जनता पार्टी ही तर खूप मोठा राष्ट्रीयकृत पक्ष आहे राजो, राष्ट्रीयकृत पक्ष आहे आणि त्याचं ऑफिस तुम्ही न्याय प्रणालीमध्ये जी प्रॉपर्टी आता न्याय प्रधान आहे आणि त्यावर स्टे आहे, तिथं तुम्ही यांना NOC देऊन आले का की तुम्ही याचं भारतीय जनता पार्टी युवा स्वामींच्या सोबत तुम्ही ऑफिस करा म्हणून?